जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. अ, महाराष्ट्राच्या पश्चिमेला असलेल्या अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर आहोत सध्या आपण आणि या अरबी समुद्राचं आपल्या महाराजांच्या स्वराज्याच्या इतिहासात सुद्धा खूप महत्त्वाचं योगदान आहे. महाराज महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही असं म्हटलं जातं. भारतीय आरमाराचे जनक, ज्या समुद्रकिनारपट्टीच्या उद्देशानेच समुद्री सत्ता ज्या होत्या, फ्रेंच, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी या सत्तांना पायबंद घालण्यासाठी महाराजांनी मध्ययुगीन काळातलं भारतातलं पहिलं आरमार उभा केलं होतं. त्या आरमाराचं एक महत्त्वाचं ठिकाण असलेल्या सुवर्णदुर्ग किल्ला, या सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या ठिकाणी आहोत आपण. माझ्या समोर आपण बघू शकता सुवर्णदुर्ग किल्ल्याची अ, तटबंदी आहे आणि आपण आज आपल्या सर्व चॅनलच्या प्रेक्षकांसाठी सुवर्णदुर्ग किल्ल्याची भ्रमंती आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठी घेऊन आलेलो आहोत. असंच आपण अ, सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या वाटेवरती या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल आपण बोलणार आहोत. मित्रांनो, सुवर्णदुर्ग किल्ल्यावर निघालेलो आहोत आपण. सुवर्णदुर्ग हे या किल्ल्याचं ठिकाण जर पाहिलं आपण तर दापोली तालुक्यातील, रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यात हर्णे या बंदराच्या ठिकाणी हा किल्ला बांधलेला आहे. हर्णे या बंदराला मध्ययुगीन काळामध्ये खूप मोठं व्यापारी महत्त्व होतं. या बंदरातून परदेशात सुद्धा व्यापार चालत होता आणि अशा या अतिशय महत्त्वाचं बंदर असलेल्या हर्णे या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी, हर्णे या बंदराच्या संरक्षणासाठी हा सुवर्णदुर्ग किल्ला बांधलेला आहे. आपण सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ आहोत आणि आपण या प्रमुख प्रवेशद्वाराने आपण आता किल्ल्यामध्ये प्रवेश करत आहोत. अतिशय रंजक आणि अतिशय मनोरंजक माहितीसाठी आपण हा सुवर्णदुर्ग किल्ल्याचा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पाहावा अशी आपणास विनंती करतो आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सुवर्णदुर्ग या किल्ल्याच्या मुख्य दरवाजातून आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करतो मित्रांनो. या सुवर्णदुर्ग किल्ला आणि हर्णे बंदर, या हर्णे बंदराचं आपल्या स्वराज्यामधलं आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ज्यांना आपण First Admiral of Indian Navy असं म्हटलं जातं ते कान्होजी आंग्रे, म- आपल्या स्वराज्याच्या आरमाराचे प्रमुख, त्या कान्होजी आंग्रे यांचं सुवर्णदुर्ग आणि हर्णे किल्ला, हर्णे गाव हे या अ, कान्होजी आंग्रेंचं मूळ गाव आहे मित्रांनो. क- दरवाजातून प्रवेश करताना आपल्याला इथे तट तटाच्या भिंतीवर बजरंगबली हनुमानाचं आप एक शिल्प आपल्याला दगडी शिल्प इथं पाहायला मिळतंय. आणि छत्र हनुमानाला वंदन करून आपण या मुख्य दरवाजातून प्रवेश करत आहोत. आपण इथं वरच्या पायरीवर बघू शकतो कासवाचं एक शिल्प पण आहे. आपण या दरवाजातून आतमध्ये प्रवेश करताना दोन्ही बाजूला दोन देवड्या आहेत मित्रांनो. रात्रीच्या वेळी जे पहारेकरी किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर जे पहारा देण्यासाठी नेमलेले असतात त्यांच्या विश्रांतीसाठी अशा दोन्ही बाजूला दोन इथं देवड्या पण आहेत. आणि या देवड्यांच्या पाठीमागूनच आपण बघू शकतो इथं किल्ल्याच्या तटबंदीवर तटबंदीच्या भिंतीवरती जाण्यासाठी पायऱ्यांची रचना पण केलेली आहे. सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या मुख्य दरवाज्यातून आपण आतमध्ये आल्यानंतर आपण पाहू शकतो त्या दरवाजाच्या अगदी शेजारीच आपल्याला किल्ल्याच्या तटबंदीवर जाण्यासाठीच्या दगडी पायऱ्या आहेत आणि त्या दगडी पायऱ्यां पायऱ्यांवरून आपण आता किल्ल्याच्या तटबंदीवर जात आहोत. अतिशय मजबूत तटबंदी या किल्ल्याची अजून पण आहे मित्रांनो. जवळपास दहा ते पंधरा मीटर रुंद अशी तटबंदी या किल्ल्याला लाभलेली आहे आणि तटबंदीवरून सर्व किल्ल्याचा परिसर अतिशय सुंदर दिसतोय. आपण बघू शकतो नुकतीच शिवजयंती झालेली आहे मित्रांनो आणि शिवजयंतीचा उत्सव या सुवर्णदुर्ग किल्ल्यावर पण मोठ्या प्रमाणात साजरा झालेला आहे आणि सर्वत्र परमपवित्र भगवा ध्वज आपल्याला सर्वत्र किल्ल्याच्या तटबंदीवर फडकताना दिसतोय. आणि समोर या बाजूला पाहू शकतो आपण ज्या हरणे बंदरातून आलेलो आहोत त्या हरणे बंदराच्या शेजारीच असलेला कनकदुर्ग, फतेदुर्ग आणि हा गोवागड अशी या सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या रक्षणासाठीची जी रचना होती ते तीन किल्ले आपल्याला इथं समोर पाहायला मिळत आहेत. आणि या तटबंदीवरून अरबी सागराचं अतिशय नयन मनोहर दृश्य आपण पाहू शकतो. त्याचप्रमाणे सर्व किल्ला या तटबंदीवरून दृष्टिक्षेपात येतोय. त्या किल्ल्यावर आपण एकदा जाता जाता परत एकदा नजर फिरूया. मित्रांनो, सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या मुख्य दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर उजव्या हाताला आपण इथे पाहू शकतो समोर एक किल्ल्यावरच्या शिबंदीसाठी पाण्याची व्यवस्था असावी म्हणून इथं एक बांधी विहीर आपल्याला इथं पाहायला मिळते.
विहिरीचे अवशेष आपण इथं पाहू शकतो. सध्या पाणी आहे विहिरीमध्ये, परंतु पाण्याचा वापर होत नसल्यामुळे आणि उपसा नसल्यामुळे हे पाणी शेवाळीने सगळं हिरवगार झालेलं आहे. समोर बघू शकता आपण, अगदी खडकामध्ये खोदलेली विहीर आहे. वरती दोन दगडी थर पण आपण बांधलेले पाहू शकतोय, परंतु सध्या या किल्ल्याकडं पुरातत्व विभागाचं होत असलेल्या दुर्लक्षामुळे विहीरही जवळपास गाळाने भरत आलेले आहे. अजूनपर्यंत जरी आपल्याला विहिरीचं अस्तित्व पाहायला मिळत असलं तर असंच जर दुर्लक्ष या वास्तूंकडे होत राहिलं तर भविष्यात या वास्तू आपल्या पुढच्या पिढीला पाहायला मिळतील की नाही याबद्दल शंकाच येते. त्यामुळं अशा या वास्तूंचं जतन व्हायला हवं. हीच आहे आज या निमित्तानं मला असं वाटतं की या वास्तू आहेत पुढच्या पिढीच्या दर्शनासाठी त्यांना आपण जतन करून ठेवायला हवं. मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर आपण जी मगाशी एक पाण्याची विहीर पाहिली होती मित्रांनो, तशीच या सुवर्णदुर्ग किल्ल्यावरचं जे मुख्य आकर्षण आहे तो पश्चिम दिशेला असणारा चोर दरवाजा. त्या चोर दरवाजाच्या शेजारीच एक दुसरी पाण्याची विहीर आहे, परंतु सध्या अतिशय विहिरीमध्ये झाडी वाढलेली आहे. कुठल्याही प्रकारची डागडुजी नसल्यामुळे गाळाने ती जवळपास विहीर भरून गेलेली आहे आणि त्यामुळं सध्या विहिरीत पाणी पण नाही आहे. परंतु प्रत्येक किल्ल्यावर महाराजांनी किल्ल्यावरील शिबंदीच्या सुरक्षेच्या दृष्टीने जर अचानकपणे किल्ल्यावर हल्ला झाला आणि आता किल्ला पडतोय अशा स्थितीला आपल्या शिबंदीला, किल्ल्यातील शिबंदीला सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी एक जी किल्ल्यावरील सु शिबंदीच्या सुरक्षिततेसाठी घेतलेली सर्वात महत्त्वाची काळजी म्हणजे प्रत्येक किल्ल्याला एक महाराजांनी चोर दरवाजा ठेवला होता. आणि या सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या सुवर्णदुर्ग किल्ल्याला सुद्धा किल्ल्याच्या पश्चिम दिशेला एक चोर दरवाजा ठेवण्यात आलेला आहे. आणि त्या चोर दरवाजाच्या मार्गाने आपण आता त्या चोर दरवाजाच्या माध्यमातून आपण किल्ल्याच्या बाहेर उतरत आहोत. अतिशय तटबंदीमध्येच काळ्या कातळामध्ये कोरलेल्या या पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्यांच्या मार्गाने आपण आता हा चोर दरवाजा उतरत आहोत. किल्ला शत्रूच्या ताब्यात जातोय असं वाटलं तर किल्ल्यावरील आपली जी शिबंदी आहे ती शिबंदी सुरक्षितपणे कुठलीही हानी न पोहोचता ती शिबंदी किल्ल्याच्या बाहेर काढण्यासाठी अशी चोर दरवाजाची रचना प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळते. काही काही किल्ल्याला दोन चोर दरवाजे आहेत, काही काही किल्ल्याला एकच चोर दरवाजा आहे. तसं आपण हा सुवर्णदुर्ग किल्ल्याचा जो चोर दरवाजा आहे हा पश्चिम दिशेच्या समुद्रकिनाऱ्यावर इकडं आपल्याला उतरलेला दिसतोय. समोर बघू शकतो आपण किल्ल्याची पूर्ण तटबंदी दिसते आणि इकडे निळा अथांग सागर आपल्याला इकडे पाहायला मिळतो.
काय पुढे काय काय पुढे?
रस्ता नाही.
म्हणजे इथनं पोर्तुगीज आले की इथनं उचलून वर येत असतील ना? चला बघू खाली. सचिन, उडी टाकू नकोस खाली, हा, इथंच थांब. चालतंय. तर काय इथपर्यंत नाही एवढं काय हा.
सुवर्णदुर्ग किल्ल्यावर आहोत मित्रांनो आणि सर्व किल्ल्याची आपली भ्रमंती पूर्ण झालेली आहे. परंतु शेवटच्या टप्प्यात आपल्याला इथं पाहता येईल, किल्ल्यावरच्या ज्या काही मोजक्या इमारती होत्या त्या इमारतींच्या पडक्या जोत्यांचे अवशेष आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. अतिशय दुरावस्था झालेली आहे या जोत्यांची सुद्धा. फक्त इथं कुठली तरी एखादी मोठी इमारत होती एवढी खूण मात्र या जोत्यावरून नक्की पटते. आणि या इमारतीच्या अगदी शेजारीच आपल्याला किनाऱ्याच्या असं किल्ल्याच्या पश्चिमेकडची तटबंदी आपण इथे आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण किल्ल्यावर मित्रांनो अतिशय झाडी वाढलेली आहे. खूप इमारतींची खूप दुरावस्था झालेली आहे किल्ल्यावरच्या. परंतु आपल्याला आपल्या इतिहासा इतिहासाची इतिहासाबद्दल अभिमानास्पद असणाऱ्या अशा ऐतिहासिक वस्तू आपण इथे येऊन आवर्जून आपण सर्वांनी पाहायला हव्यात.
आवाज पण येतोय ना?
सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या पश्चिमेकडील तटबंदीवर आहोत मित्रांनो आपण. आणि समोर जी वास्तू बघताय आपण ही हे सुवर्णदुर्ग सुवर्णदुर्ग किल्ल्यावरचं धान्याचं कोठार म्हणून ही वास्तू प्रसिद्ध आहे.
किल्ल्याच्या पश्चिमेकडील तटबंदीच्या अगदी शेजारी सध्या किल्ल्यावर अस्तित्वात असणारी दोन महत्त्वाच्या वास्तू म्हणजे एक चोर दरवाजा आणि दुसरं म्हणजे हे धान्याचं कोठार. या दोन वास्तू अजूनही किल्ल्यावर आपल्याला व्यवस्थितपणे पाहायला मिळत आहेत. समोर बघू शकतो आपण सगळीकडे बोरीची झाडं किल्ल्यावरती उगलेली आहेत. समोर अतिशय मजबूत स्थितीत असलेली अजूनही तटबंदी आपण पाहू शकतो. आणि याच तटबंदीमध्ये समोर एक पाहू शकतो अजून एक धान्याचं कोठार आहे समोर. अशा मोजक्या वस्तू या किल्ल्यावर सध्या शिल्लक आहेत. तरी पण आपला एक ऐतिहासिक ठेवा जपण्यासाठी आपण अशा किल्ल्या ऐतिहासिक वास्तूंना, गडकिल्ल्यांना आपण सर्वांनी आवर्जून भेट द्यावी अशी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि आपण असेच नवनवीन किल्ल्यावरून भेटत राहू. नवनवीन किल्ल्याच्या आणि ऐतिहासिक ठिकाणाच्या माहितीसाठी आपल्या दुर्ग भरारी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सुवर्णदुर्ग किल्ल्यावरून जय जिजाऊ, जय शिवराय.